मराठीसह बॉलिवूडमध्ये देखील आपल्या सिनेमातून चाहत्यांच्या मनात घर करणारे अभिनेते म्हणजेच सचिन पिळगावकर. सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक सुपरहिट चित्रपट दिले आहेत. त्यांनी त्यांचे अनेक अनुभव मुलाखतींमधून मांडले आहेत. मात्र अनेकदा त्यांच्या या किस्स्यांवरून त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. सचिन पिळगावकर यांच्या ट्रोलिंगवरून त्यांची लेक श्रिया पिळगावकर हिने पहिल्यांदाच भाष्य केलं आहे. नेमकं ट्रोलिंगबाबत श्रिया पिळगावकर काय म्हटली, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. एका मुलाखतीत बोलताना श्रिया पिळगावकर हिने पिळगावकरांच्या ट्रोलिंगबाबत स्पष्टपणे वक्तव्य केलं. महाराष्ट्र टाइमला दिलेल्या मुलाखतीत तिला सचिन पिळगावकर यांच्यावर होणाऱ्या ट्रोलिंगबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर श्रेयाने उत्तर दिलं की आम्हा कलाकारांना ट्रोलिंगची इतकी सवय झाली आहे की आम्हाला त्याबद्दल काहीच वाटत नाहीये. हे सगळंच खेदजनक होतं, पण आम्हा कलाकारांना ट्रोलिंगची इतकी सवय झाली की आता आम्हाला त्याबद्दल काहीच वाटत नाही आहे. जे ट्रोल करतात त्यांना काहीही कामं नसतात, म्हणून ते आम्हा कलाकारांवरती टीका करतात. शेवटी बाबांना मायबाप प्रेक्षकांकडून अमाप प्रेम मिळालंय. या सर्वांसमोर हे ट्रोलिंग काहीच नाही आहे. लक्ष वेधून घेण्यासाठी ट्रोलर कुठल्याही थराला जाऊ शकतात. सोशल मीडियावरचं जग तसंच असतं, त्यामुळे तिथल्या गोष्टींवर मी जास्त विश्वास ठेवत नाही आणि ह्या गोष्टी मी सहसा मनाला लावून सुद्धा घेत नाही. कृतज्ञ राहून चांगलं काम करत राहायचं हे आम्ही आमच्या मनावर बिंबून ठेवलं आहे, असं श्रिया पिळगावकर या मुलाखतीत म्हटली आहे.